Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच देशमुख यांचे मारेकरी व त्यांच्यासोबत या कटात सहभागी असणाऱ्या आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी. याबाबत आज मुदखेड तालुका येथे सकल मराठा समाजातर्फे मुदखेड तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आले. मराठा आरक्षण आंदोलनातील सक्रिय कार्यकर्ता, लोकाभिमुख व पंचक्रोशीत लोकप्रिय असलेल्या युवकाचा खंडणीच्या व एका समाजातील तरुणाला मारहाण करणाऱ्यांना अडवायला गेल्याच्या वादातून वादात काही गावाकडून अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेचा आम्ही सकल मराठा समाज तालुका मुदखेडच्या वतीने तीव्र निषेध करतो, असे मीडियाशी बोलताना सांगितले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे अ, संतोष देशमुख सरपंच आहेत बीड जिल्ह्याचे, जिल्ह्यामधील एका छोट्याशा गावाचे मसाजोगाई येथील सरपंच आहेत आणि त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येमागचा मास्टरमाइंड कोण आहे हे आम्हाला आम्ही देवेंद्र फडणवीसला अ, ह्यांच्या अ, तहसीलदाराच्या माध्यमातून आम्ही विनंती केलेली आहे की वाल्मिक कराड अटक झाला पाहिजे, अ, एक मुद्दा आहे आणि धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी आमची मुदखेड तालुका समाजाच्या वतीने विनंती आहे.
आम्ही मुदखेड तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन आमच्या ज्या समाजाच्या म्हणू की कोणी आता सध्या सरकार जे आहे ते एका विशिष्ट समाजाला, आता बीड जिल्ह्यात तर चालू आहे की एका विशिष्ट समाजाला धारेवर धरून मराठा समाजाचा सरपंच आहे अशा या भावनेतून त्यांनी केलेला हा खेळ मांडलेला आहे आणि बीड जिल्ह्यात दहशतीचं वातावरणाखाली मराठा समाज जगत आहे. त्यांनाच वाचा फोडण्यासाठी सकल मराठा समाज हा पूर्ण महाराष्ट्रात पेटून उठला आहे. तसंच आम्ही मुदखेड तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि ह्या जर याच्यात जर त्यांना अटक होईना गेली, ज्याचा कोणी मास्टर माइंड आहे त्याला जर काही त्या कारवाई होईना गेली तर येणाऱ्या काळात आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलवर योग्य तो आपला मोर्चा काढण्याचा आम्ही असं निवेदनात बी असं हे केलेलं आहे. तरी या प्रशासनाने, मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पाठी न घालता आज तर तो शरण होणार आहे असं बातमी आहे, परंतु शरण जर होणार तर त्याला तात्काळ अटक करून आमच्या समाजाच्या सरपंचाला न्याय देण्याचा यावा हीच एवढी प्रसंगी या बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते त्यांचे बंधू ते हॉटेलमध्ये एक एका पोलीस अधिकारीला बोलत आहे, त्या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे?
ते कसं आहे, त्यांनी पहिलंच सेटलमेंट करून त्याच्या बंधूला बोलण्याचं कारण काय होतं की बा ते जे स सरपंच आहे त्यांना त्या अधिकाऱ्याच्या मार्फत बोलण्याचं काम होतं. तुमच्या भावाला समजून सांगा, असं या गुन्ह्यात असं पडू नका, हे सांगण्याचं त्याचं भावाचे सेटलमेंटसाठीचं कारस्थान होतं त्यांचं.
तर मुदखेड तालुक्याच्या तरुण तडफदार पिढीला एक असं चांगलं वाटलं की आरोपी हे जे तिथलं बीडचं जे प्रकरण घडून सतरा ते अठरा दिवस झालं, ते आज या तरुण जनतेला ते खपलं नाही. त्यांच्यासाठी आम्ही तळमळीनं माननीय तहसीलदार साहेबाला मुदखेड यांचं निवेदन देण्यात आलं. आणि जे काय टेक्निकल पद्धतीनं जे काय हे एवढे मोठे कार्यक्रम अ, चालतात, हे कशापायी चालतात, त्याचं उलगडा जनतेला जनतेपर्यंत यावं, ही दोन शब्द बोलून मी तुमचं संपवतो.